नमस्कार. सईची कस्टडी आता सावनीकडे आलेली असते, त्यामुळे मुक्ता हादरलेली असते. मुक्ता सावनीकडे येते आणि म्हणते, सावनी तू काहीही कर पण सईची कस्टडी मला दे, सई माझी मुलगी आहे. सावनी म्हणते, काय? सईची कस्टडी तुला मिळणार नाही, सईची कस्टडी मला आहे आणि आता आदित्यची कस्टडी तुझ्याकडे आहे. त्यावर मुक्ता म्हणते, अगं सईची कस्टडी मला दे, सई माझी मुलगी आहे, सईशिवाय मला अजिबात करमणार नाही. त्यावर सावनी म्हणते, काय? सईला जन्म मी दिलाय, सई माझी मुलगी आहे आणि तुला करमणार नाही म्हणतेस? अगं तू कोणती गं आई तिची? सई माझी मुलगी आहे आणि माझ्याकडेच राहणार. त्यावेळी मुक्ता हादरते. मुक्ता विचार करते की आता सावनीच्या ताब्यातून सईला कसं मिळवायचं. त्यावेळी सावनी मुक्ताला म्हणते, एक गोष्ट लक्षात घे, आजची रात्र सई तुझ्याकडे आहे, त्यामुळे सईसोबत तुला कसं जगायचं आहे, कसा वेळ घालवायचा आहे तेवढा घालव आणि उद्या सई माझ्या ताब्यात येईल. उद्यापासून सईचा आणि तुझा काही संबंध नसणार आहे. ते ऐकल्यावर मुक्ता खूपच मोठ्या टेन्शनला आलेली असते. त्यानंतर सावनी निघून जाते. सकाळ होते. सकाळी सावनी परत सईला घेऊन जाण्यासाठी येते. तिच्यासोबत वकीलसुद्धा असतात. सावनी म्हणते, सई, सई बाळा कुठे आहेस? सई बाहेर ये. पण सई काही येत नाही. त्यानंतर सागर येतो. सागर समोर बघता सावनी म्हणते, अरे सई कुठे आहे? सईची कस्टडी मला मिळाली आहे, सईला न्यायला आलेली आहे मी. तेव्हा सागर सावनीला सांगू लागतो, अगं काय सांगू, रात्रीपासून सई आणि मुक्ता कुठे गेल्यात मिळतच नाही. त्यांना खूप शोधलं पण कुठे गेल्या काही कल्पना नाही. ते ऐकल्यावर आता सावनी हादरलेली असते. सावनी म्हणते, काय सई घरात नाही? अरे मुक्ताचं सोड, मुक्ताचं कोणी विचारले तुला, सईचं सांग. आणि सावनी जोरात चिडते आणि जाऊन सागरची कॉलर पकडते आणि म्हणते, सांग सांग कुठे ठेवलेस माझ्या सईला? तू नाटक करत आहेस, तू खोटं बोलतोयस, असं होऊच शकत नाही. सई आणि मुक्ता कुठे गेल्या तुला माहितीच नाही, असं कधी होऊच शकत नाही. मुक्ता तुला सांगितल्याशिवाय सईला घेऊन कुठे जाणारच नाही, मला खात्री आहे. तू खोटं बोलत आहेस माझ्याकडे, लवकर सांग पटकन कुठे आहे. पण सागर म्हणतो, खरंच मला माहिती नाही, मुक्ता सईला घेऊन कुठे गेले काही कल्पना नाही मला. त्यावेळी सावनी तिथे मोठा तमाशा घालते आणि म्हणते, काय तुला तर मी सोडणारच नाही. एक गोष्ट लक्षात घे, त्या मुक्ताला आणि तुला मी कधीच सोडणार नाही. तुम्हाला दोघांना मी कोर्टात खेचेन. माझ्या मुलीला तुम्ही कुठेतरी लपवलेली आहे आणि आता नाटक करताय. एक गोष्ट लक्षात ठेवा, आता ही सावनी काय चीज आहे ना तुम्हाला दिसून जाईल. असं बोलून सावनी तिथनं रागारागाने निघून जाते. आता सागर आणि मुक्ताने सावनीबरोबर मोठा गेम केलेला आहे. असेच मालिकेचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.